बोल दशवरल्याचं चांग भले, सात जणी बहिणीचं चांग भले.
नव्या झाडांना हरकी गाजवायची.
लावा मान त्यांना.
हरकी गाजल्याशिवाय जायचं नाही.
तिला वाजवा.
आहे, हरक्या गाजवून जायचं धडा धडा सांग, परत गाजव असं म्हणायचं नाही. मनानच गाजवायची हरकी.
ते मान लावायचं देवाला.
नाही,
नाही, झालं,
करंड्या
लाडीचं चांग भले, शिंगू बिरूचं चांग.
थांबा, हा आले वार.
चांग भले.
हरक्या जाऊ दे, ही मग वाजवा.
शिवच्याचं चांग.
चांग भले.
बोल येळसाईचं
उदे. वाजव थोडं. चला, आली उद्गाराला. तुझं नाव सांगून जा, कोण आहे कोण नाही ते कळू दे भक्ताला. तुला जर घरात यायचं असेल, कोण असशील ते नाव सांगितल्याशिवाय आम्ही काही घेत नाही, काय करत नाही. आणि तसलं पडझड करायची नाही. तुला यायचं असेल या भक्ताच्या घरात, तुझ्या जर परपंचाचं तुला सोनं करायचं असेल तर नाव सांगून जावं लागेल तुला. आणि तुझ्या तोंडाला ऐकणार आहे आम्ही. हुरड्यात ठेवलं तरी उकाला बाहेर काढायचा तो आता.